संतांचे ते पाय तेने साधते साधने तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपल्या कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग संत महंत पैठण निवासी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा अति महत्वाचा, जीवाला उपदेश करणारा, जीवाचं कल्याण करणारा व त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या प्राप्तीसाठी तुम्ही आपण काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन करणारा व भक्ती मार्गामध्ये तुम्ही आपण पुढे कसं जायचं याचं मार्गदर्शन करणारा गोड असा अभंग आज आपल्या या कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला आहे. तरी या अभंगाचे भावार्थाकडे वळण्यापूर्वी कीर्तनाचा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की आज आपलं हे पुण्य आणि पावन नगरी म्हणजे श्री उरळी कांचन देवस्थान संस्थान या ठिकाणी साधू संतांच्या कृपाआशीर्वादानं तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या अनमोल अशा सहकार्यानं भगवान श्री रामप्रभूंच्या दरबारामध्ये चालत आलेला अखंड नाम संकीर्तन सप्ताह आणि अखंड नाम संकीर्तन सप्ताहातील महाराज आज पाचव्या क्रमांकाची सेवा आमच्या आदरणीय हरिभक्त परायण सुरेश महाराज कांचन महाराज यांच्या वतीनं ही कीर्तनारूपी सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आली. आणि खरोखर आज आपल्या या उरळी कांचन मधील तुम्हा सर्व संत सज्जनांचा मला प्रथमच दर्शनाचा योग आला आणि खरोखर मी माझं परम भाग्य समजते. विठाला विठाला.